पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळे वाटाण्याची छानपैकी अशी चण्याची मस्त मोड आलेली तुम्हाला मी एक सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी एक छान चण्याची सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी मस्त चणे घेतलेले, तसे रात्री भिजून घेतले आणि मस्त मोड त्याला आलेले छानसारखे आणि ह्याला मस्त शिजून घेतले. मी 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान शिजून घेतले, चांगले चाळून घेतलेले. एका साईडला मी कांदे 4 कापून घेतलेत, बारीक कढीपत्ता घेतला, टमाटा घेतला, मीठ, धनिया पावडर, हळद, लाल तिखट मिरची. तर सर्वात पहिले आपल्याला सुकी भाजी करायची. मी आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेऊया. कढईत तेल टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला जिरा तडका द्यायचा. जिरा तडका दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा, कांदा, कांदा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा, तेलामध्ये नरम करून घ्यायचा. मग ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा. नरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा. टमाटा टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकून घ्यायचे. धनिया आपल्याला असं धन्याची पावडर, हळद, मालवणी मसाला 3 चमचे टाकून घेतलेत मी, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला थोडासा मसाला कांदा टमाटामध्ये आपला नरम होऊन जाईल. आता याच्यावरती आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचे, जेणेकरून मस्त त्याला तेल सुटून घेणार कांदा टमाट्याला. हे बघा, आपले 10 मिनिटं झाले चांगले. आता याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी मसाला छान झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चणे टाकून घ्यायचे शिजवलेले ते. तर पूर्ण आपल्याला एक जीव वर खाली करून घ्यायचे. काळे चण्याची मस्त मोड आलेली मस्त सुकी भाजी. हे बघा, आता मस्तपैकी एक जीव करून घेतलेला आहे छान. आता बारीक गॅसवरती आपल्याला 5 मिनिटं ठेवायचे आणि मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आता आपले मस्तपैकी 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
आपली मस्तपैकी मोड आलेली चण्याची छान सुकी भाजी झालेली आहे. आपल्याला गॅस बंद करून मस्त छानपैकी आता आपली छान मोड आलेली मस्त काळ्या वाटाण्याची छान अशी उसळ छान भाजी झालेली रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.